विद्यार्थी मित्रांनो, आता आपण मेथी पिकाची माहिती घेणार आहोत. आपल्या समोर इथे इमेज दाखवले, ही पानभाजी आहे आणि ह्या त्याच्या बिया आहेत. तर पानांसाठी पण उपयोगाचा होतो आणि बियाचा सुद्धा मसाले म्हणून वापर केला जातो. तर याचं इंग्रजी नाव आहे फेन्युग्रीक आणि शास्त्रीय नाव आहे ट्रायगोनेला फेन्युआ ग्रायकम. तर ही हंगामी भाजी आहे. याच्या मुळावरती गाठी असतात, त्यामुळे नत्र स्थिरीकरणाचं काम होतं. पानं आरोग्यदृष्ट्या लोह खनिजयुक्त, प्रथिन जीवनसत्वयुक्त, आणखीन बियासुद्धा औषधी गुणधर्म असणाऱ्या आहेत. तर याचं उगम बघाल तर पूर्व युरोप खंडामध्ये हे पीक उगम पावले, तिथून त्याची जगभरामध्ये शेती केली जाते. आपल्या देशाचा विचार जर केला तर दक्षिण, मध्य आणि उत्तरेकडचा काही भाग याचं उत्पादन घेतो. तर मेथीचा उपयोग फ्राय करून भाजी करण्यासाठी प्रामुख्यानं केला जातो. आता हवामान बघाल तर याच्या लागवडीसाठी थंड हवामानाची गरज असते. सर्वसाधारणपणे पंधरा ते पंचवीस अंश सेल्सिअस दरम्यान तापमान, हलका ते मध्यम प्रकारचा पाऊस, धुके, गारपीट, बर्फवर्षाव वगळता असणारं हवामान याला विशेषतः मानवतं. अधिक उष्ण तापमानामध्ये पस्तीसच्या पुढच्या तापमानामध्ये उन्हाळ्यात आपण जर व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न केला तर त्याला चरका बसणं किंवा मरणं असं आपण ज्याला म्हणतो स्थानिक भाषेमध्ये, ही समस्या येते. त्यामुळे उन्हाळ्यातलं व्यवस्थापन आपण शेडनेटमध्ये मग करणं गरजेचं आहे. जमीन बघाल तर सौम्य आम्लधर्मी, सहा ते सात साम असणारी, पाण्याचा निचरा करणारी जमीन असावी. जाती जर विचारात घेतल्या तर याच्यामध्ये मेथी नंबर चाळीस, पुसा अर्ली बंचिंग आणि कसुरी मेथी ही दुसरी कसुरी मेथी बहुवर्ष आहे, कापणी करून पुन्हा त्याचा रिकट आपल्याला घेता येतो. लागवड खरीप आणि रब्बी हे प्रामुख्यानं दोन हंगाम आहेत. तर याची लागण सपाट वाफे सरीवरंबा करून ही बगलेमध्ये करता येतं, आंतरपीक करता येतं. तीन बाय दोन मीटर आकाराचे वाफे करून बिया हाताने पसरून टाकून, ज्याला फोकून असं म्हणतात, हे लागण करावी. सर्वसाधारणपणे एक हेक्टर लागवडीसाठी पंचवीस ते तीस किलोचं बियाणं लागतं. खत बघाल तर याच्यामध्ये चाळीस किलो युरिया देणं गरजेचं आहे. निम्मा सुरुवातीला द्यावा आणि उरलेला निम्मा लागवडीनंतर पंधरा दिवसांनी द्यावा. शेणखत पाच टन शेणखत हेक्टरला पुरेशी आहे मात्रा, त्यातूनच त्याला पी एन के आवश्यक असणारा मिळतो. आंतरमशागतीमध्ये तणाची काढणी करणं, दोन ओळीमधील भांगलणी करणं, स्वच्छ भुसभुशीत ठेवणं, पाणी सरसर आठवड्यात एकदा पाणी द्यावं. काढणी विचारात घेतले तर पेरणी केल्यापासून किंवा टोकन केल्यापासून एकवीस नंतर काढणी होते. उपटणी करून आपल्यासमोर मुळं दिसतात, अशा पद्धतीनं काढणी करून पेंड्या बांधून विक्री करायची. आणि हे जर पुढं आपण ठेवलं तर त्याला फुलं येतात आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या बिया होतात. तर सरसनपणे सात ते आठ टन आपल्याला प्रति हेक्टरी पानांचं उत्पादन मिळतं. बियांचं सातशे ते आठशे किलो एवढं उत्पादन मिळू शकतं. याच्यामध्ये कीड बघाल तर पाणी खाणारे अळे हे जे पाण्यात ते खातात त्यासाठी आपल्याला निवारण किंवा निवारण औषध फवारून द्यावं. रोगामध्ये रोप कोलमडणे आणि भुरी रोग आहे, पानाच्या खालच्या बाजूला बुरशी वाढते, काही वेळेस नागाळीचा त्रास होतो. रोप कोलमड रोगासाठी आणि भुरीसाठी बावीस किंवा बोर्ड फवारून द्यावं आणि नागाळीसाठी व्हर्टिमेक्सची फवारणी आपल्याला करता येईल. अशा पद्धतीनं अतिशय साधं वर्षभर लागवडीत करता येणारं पीक आहे. या ठिकाणी आपण विश्रांती घेऊ.